आद्या, तुला माहिती का आज आमच्या पिल्याला घरून दहा रुपये दिले. किती दिलेत पिल्या खर्चाला घरून?
दहा रुपये दिले का खरंच का?
हा पिल्या किती रुपये दिले आपले? दहा रुपये दिले का नाही? दाखव बरं त्यांना दहा रुपये आपले. काय बघ, आहेत का नाही दहा रुपये आमच्याकडे? पिल्या ह्यांना चॉकलेट द्यायचं का ना मग घेऊन? मग आता आपण जाऊ दुकानला बरं का, ह्यांना जाऊ तसंच आता. चल आपण जाऊ दुकानला. इकडे.
आदू ह्यांना दहा रुपये दिले, चला आपण बोलू.
तर
ए, थांब थांब आपा.
अरे तुम्ही आलात का लगेच इथं? तुम्हाला म्हणलं होतं की येऊ नका, चॉकलेट देणार नाही. पिल्या चॉकलेट नाही द्यायची ह्यांना, तरी बी आलेत राव.
चला की रे.
तुम्हाला पाहिजे का तरी बी?
हो पाहिजे.
हं.
असं आहे का? आम्ही देणारच नाहीत ना पण.
तू आपला भाऊ नाही का? दे की चॉकलेट तू.
ए, दे की रे, दे चॉकलेट.
कायचे कायचा भाऊ आहेत तुम्ही? म्हणजे पैसे आले की आम्हाला भाऊ मानतात का काय?
ए, जा रे भावा, भाऊ आहेस ना आपला.
तरी पाहिजे का? बोल.
दे की, दे की नाही.
चल ना आप्पा, भैया आहेस ना तू आपला.
हं. भाऊ आहे.
चॉकलेट पाहिजे पिल्या ह्यांना, मग द्यायची का नाही चॉकलेट?
हा
नाही ना?
दे की रे पिलू,
हो का,
दे की.
दे.
तुम्हाला आताच सांगतोय, तुम्हाला चॉकलेट खायचे असले आमच्या पिल्याच्या पैशाच्या तर मग तुम्हाला एक माझं काम करावं लागेल.
का तू काम सांग की काय?
काम सांगू का? बरं बरं चला सांगतो तुम्हाला. चला सगळेजण माझ्यासोबत चला.
चला.
तुम्हाला आहे का त्याची तर घागरी दिसत का पुढं घागरी, त्या सगळ्या पाण्यानं आमचं भरून घ्यायचंय, मग मी तुम्हाला चॉकलेट देतो.
हो
जमतंय का?
हो
हो
मग सगळं काम करावं लागेल लवकरात लवकर बरं का.
हो.
हो.
चला मग आता
काही बी काम सांगायला रे आपल्याला.
याचा गेम वाजवा लागल.
आपण काय करू तर चॉकलेट खाऊत, पाणी पुन्हा भरूत म्हणत आणि जाऊ निष्ठून.
हो हो हो
तसंच करू तर टाक्यात पाणी लवकर लवकर. चल लवकर तिकडे.
थांब, थांब, थांब. तुमचं आता सगळं पाणी भरून झालं बरं का.
हं.
आणि तुम्हाला काय म्हणलं होतं, चॉकलेट देतो, खरं आहे का नाही?
हो.
हं.
तर तुम्हाला चॉकलेट मी केव्हा म्हणलं होतं देतो
मग
मग हा.
म्हणलं होतं का?
आम्ही पाणी भरतो आम्ही
मी चाल
Run.
आमच्याकडून पाणी भरलं आणि पळून गेला होय.
हा, तुझा भाऊ तर लय.
जरा आमच्या चॉकलेट दे, झपकत देतो काठी घ्या.
दे दे.
ती बाबा पिल्या ह्यांना एक एक चॉकलेट नसता पुन्हा अजून भांडते. हो का? धर आता अजून नाही, आता उद्या अजून पाणी
आजूक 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 एक
अजून दे,
भरलं देतो का तुम्हाला? आज तुम्हाला
नाही,
अजून दे,
पाच पाच देतो म्हणतो. बरं
आजूक पाहिजे,
अजून दे.
ऐका आता, हा उद्या उद्या आता का नाही पिल्या?
आ- आता दे.
आता पाहिजे.
आता उद्या. आज चॉकलेट आजचा संपलं का नाही पिल्या सगळं आपल्या? हे धर, चॉकलेट राहू दे गपचीप, त्यांना देऊ नको.
अजून ते आज दे.
आम्हाला पाहिजे त्या हातात.
दे ना. दे.